एक शासकीय अधिकारी म्हणून सेवानिवृत्त अधिकारी होती मी त्या पदावरती, परंतु मी इथे आल्यानंतर माझंसुद्धा मतदान होत नाही. मी 2-3दा अर्ज केला, परंतु मतदान यादीमध्ये माझं अजूनही नाव नाही आणि अजूनही मी इथे आल्यापासून मतदान केलेलं नाही. सांगा, माझ्यासारखा एक अधिकारी राहिला माणूस जर मतदानापासून वंचित असेल, त्या यादीमध्ये नावच येत नसेल, तर मग बाकी लोकांचं कितीतरी लोक असे असेल की ज्यांचं मतदान होत नाही. नमस्कार, मी ushakiran aatram ताराम. मी dhanegaon, कचारगड, जिल्हा गोंदिया इथे राहते. गेल्या 10 वर्षापासून मी या गावाची रहिवासी आहे आणि हा गाव आणि हा तालुका आणि जिल्हा नक्षलग्रस्त आदिवासी लोकांचा जिल्हा म्हणून ओळख आहे. या गावात राहत असताना मला 10 वर्षामध्ये आलेला माझा जो अनुभव आहे त्यामध्ये मला असं जाणवलं की हा आदिवासी भाग असल्यामुळे आणि इथे गावाच्या गावा पूर्ण आदिवासी लोकांचे गाव आहे, इथे गोंडी भाषा बोलणारे लोक आहे. परंतु हा अतिदुर्गम भाग विकासाच्या जर योजना संबंधाने जर बोलायचं झालं तर अतिशय मागासलेला भाग आहे. कारण इथे प्राथमिक ज्या आवश्यक माणसासाठी ज्या गरजा आहेत, कारण विकसित भारत जेव्हा आपण म्हणतो किंवा आदिवासींच्यासाठी हजारो करोडो रुपये खर्च करून जो निधी सरकार खर्च करतो असं जाहीर करतो वेळोवेळी, परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा या गावाचं मी अवलोकन किंवा परिसराचं अवलोकन केलं असता माझ्या असं लक्षात येते की इथं साधे जाण्यासाठी रस्तेसुद्धा नाही आहे. मी ज्या dhanegaon गावामध्ये राहते इथून 60 किलोमीटर अंतरावरती जिल्हा म्हणजे गोंदियाचं ठिकाण आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे, परंतु वाहतुकीचे साधनं इथे अजिबात नाही आहे. दुपारी 2च्या नंतर जर गोंदियाला कुणी आलं आणि तिथून जर इकडे यायचं असले आमच्या गावापर्यंत 60 किलोमीटर अंतरावर, तर एकही बस नाही आहे. कारण की असं म्हटलं जातं की हा नक्षलवादी एरिया आहे, त्यामुळे बसेस सोडल्या जात नाही. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे आपण की इथेही माणसं राहतात. आदिवासी भागामध्ये जेव्हा जसे शाळा शिकणारे मुलं आहे, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलं मुली आहे, मजुरी काम करणारे मजूर आहे आणि ते 2च्या नंतर इथे एकही बस नाही किंवा जी ट्रेन आहे ती संध्याकाळी 5ला 5:30चा तिचं टायमिंग आहे, पण ती पण रात्री कधीकधी 5ची ट्रेन इथे 1 ते 1:30 वाजता रात्र पोहोचते. जेव्हा शाळेचे मुलं मुली शिकणारे किंवा मजूर आहे, काम करणारे किंवा इतर कामासाठी गेलेले लोक आहे, ते रात्री घरी 1 ते 1:30 वाजता पोहोचतात. हा मी स्वतः घेतलेला अनुभव आहे. मग अशा वेळेस जर कुणाच्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर मग याला जिम्मेदार कोण आहे? स्वतंत्र भारताचे नागरिक, आम्हाला पण हक्क आहे, अधिकार आहे आणि साधी वाहतुकीचे साधनं नाही, हा कुठला विकास?
राजकीय वातावरणासाठी तर सारे लोक येतात, त्यांना मतांचा गठ्ठा पाहिजे असते लोकांकडून, परंतु त्यांच्या विकासाकडे किंवा त्यांना काय पाहिजे त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. त्या संबंधाने माझी एक कविता, मी एक कवयित्री असल्यामुळे आत्ताच लिहिली, ती आधी म्हणून दाखवते, नंतर समस्या सांगते. कवितेचं नाव आहे दगा. ज्यांनी आत्तापर्यंत आम्हास गुंगीत ठेवले, आश्वासनाचे भारी नशा देणारे औषध पाजले, आम्ही झोपेतच राहिलो, त्यांनी दिला आम्हास दगा. आम्ही झोपेतच राहिलो, त्यांनी दिला आम्हास दगा. ते आले आमच्या दुःखाचा ढोल वाजवून आम्हालाच नाचवत राहिले. ते आले ढोल वाजवून आम्हाला नाचायला लावले. आमचे नाचणे, आमचे दुःख आमचेच राहिले, त्यांचे कधीच झाले नाही. आमच्या जखमा, आमच्या यातना, आमच्या झोपड्या, आमचे खड्ड्याचे रस्ते, आमच्या अंधाऱ्या वस्त्या, आमची खपाट पोटं, आमचे कुपोषित जगणे, आमचे निराधारपण, आमचे निरक्षरपण, त्याचा फायदा घेऊन ते निवडून आले. आमचा निराधार निरक्षरपणाचा फायदा घेऊन ते निवडून आले. ढगाच्या धनाच्या ढिगाऱ्यावर जणू नाग बसले, धनाच्या ढिगाऱ्यावर जणू नाग बसले. आमच्या मरणाचे सरण रचून ते मजल्यावर मजले बांधत राहिले. ते मजल्यावर मजले बांधत राहिले. डांबरी रस्त्याचे जिप्सीतून ते धावू लागले. आकाशामधून विमानामधूनही ते उडू लागले. आम्ही मात्र खपाट पोट घेऊन रस्त्याच्या खड्ड्यात पडून मोडक्या हातापायाच्या जखमा यातनेतच कणत राहिलो. अंधाऱ्या वस्तीत अंधारपीत उद्याच्या सूर्याची वाट पाहत. चला, मतदानाची आता तयारी करा आणि वांज पोकळ गप्पा हाकणाऱ्याला धडा शिकवा. हीच खरी वेळ आहे, लक्षात ठेवा, हीच खरी वेळ आहे. या माझ्या कवितेनुसार इथे राजकारणी लोक येतात, मतदानासाठी आदिवासींचा पूर्ण फायदा घेतात किंवा आदिवासींचा नक्षलग्रस्त एरिया म्हणून खूप मोठा निधी सरकार आपल्या नावावरती घेतात, मागवून घेतात आणि खर्च दाखवितात. परंतु मतदान होऊ नये किंवा मतदानाचा फायदा घेऊन निवडून आलेले जे मंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, हे येतात, परंतु त्यांचं लक्ष इथे नाही. हे छोटंसं गाव, या गावाचे ग्रामपंचायत आहे 15-20 किलोमीटर तिकडे.
आणि दरेकसा आणि हे फक्त नाला काही फुटावरतीच अंतरावरती लोक राहतात, परंतु एक गाव उपेक्षित असल्याप्रमाणे ते तिकडे कुठेतरी ग्रामपंचायत 15-20 किलोमीटरवर. इथं मतदानाचं मला वाटते मतदान केंद्र इथे तर आतापर्यंत नव्हतं. आता मागणी केली तर राहणार की नाही माहीत नाही, परंतु 10 वर्षाचा माझा अनुभव आहे. मी एक इथली रहिवासी आहे. एक शासकीय अधिकारी म्हणून सेवानिवृत्त अधिकारी होती मी त्या पदावरती, परंतु मी इथे आल्यानंतर माझंसुद्धा मतदान होत नाही. मी 2-3दा अर्ज केला, परंतु मतदान यादीमध्ये माझं अजूनही नाव नाही आणि अजूनही मी इथे आल्यापासून मतदान केलेलं नाही. सांगा, माझ्यासारखा एक अधिकारी राहिला माणूस जर मतदानापासून वंचित असेल, त्या यादीमध्ये नावच येत नसेल, तर मग बाकी लोकांचं कितीतरी लोक असे असेल की ज्यांचं मतदान होत नाही किंवा याकडे शासकीय यंत्रणा आणि राजकारणी लोक यांचं मुळीच लक्ष नाही. यावरून आपण ठरवा की मतदान करणं हा जरी हक्क असला, परंतु राजकीय जे लोक आहे ते गेंड्याचे म्हणजे कातडे पांघरून किती बिनधास्तपणे झोपलेले आहे आणि आदिवासीचा विकास हा होणार नाही, हा कागदावरच राहील असं मला वाटते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.